मालदीवशी असलेले भारताचे संबंध यावरून वाद उद्भवल्यानंतर भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे लक्षद्वीपला गेले आणि भारतीय उपखंडात लक्षद्वीप या बेटाचा त्याच दिवशी जणू जन्म झाला अशा आविर्भावात माध्यमांत आणि समाजमाध्यमांत चर्चा सुरू झाली. लक्षद्वीपचं पर्यटनासाठी प्रमोशन सुरू झालं, परंतु महाराष्ट्रात, कोकणात, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये असे कित्येक समुद्रकिनारे आहेत ज्याकडे खरं तर सरकारांनी लक्ष देण्याची गरज आहे. हा आहे रत्नागिरीतील गावखडीचा समुद्रकिनारा. अत्यंत शांत, स्वच्छ, विलोभनीय असा. खास सूर्यास्त पाहण्यासाठी लोक या किनाऱ्यावर येतात. तुरळक. रत्नागिरीहून पावस पूर्णगड मार्गे कशेडीला जाताना हा किनारा लागतो. उजव्या हाताला आपल्याला पूर्णगड दिसतो. अत्यंत प्रशस्त असा किनारा. महाराष्ट्रातच असे शेकडो किनारे असतील. या किनाऱ्यांचं संरक्षण आणि संवर्धन झालं तर पर्यटन तर वाढेलच, परंतु सामान्यातल्या सामान्य नागरिकालाही या निसर्ग सौंदर्याचा मनोमन आनंद लुटता येईल.